शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी दत्तात्रय काकड सर्व शेतकरी बंधूंचं या व्हिडिओच्या माध्यमातून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये रब्बी हंगामातील गहू हे अत्यंत महत्त्वाचे पीक असून येणाऱ्या काही दिवसामध्ये शेतकरी बंधू गहू पीक पेरणीला सुरुवात करणार आहेत. तर गहू पीक पेरणीपासून आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याकरता योग्य वाणाची निवड करणे फार महत्त्वाचे आहे. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या महाराष्ट्रातील हवामानाला तसेच जमिनीला आणि तसेच खाण्यासाठी नरम व चवदार पोळी असे दोन वाणाबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आज मी आपल्याला ज्या वाणाबद्दल माहिती सांगणार आहे तर ते आहेत कावेरी सीड्स कंपनीचे के डब्ल्यू एक्कावन्न आणि के डब्ल्यू एकशे एक गहू वाण. हे दोन वाण मार्केटमध्ये सध्या सर्वत्र उपलब्ध आहे. शेतकरी बंधूंनो, या वाणाचे जे मुख्य गुणधर्म आहेत ते म्हणजे हे जे के डब्ल्यू एक्कावन्न आणि के डब्ल्यू एकशे एक दोन वाण आहेत, तर ह्या वाणाची जी पोळी आहे ती एकदम नरम खाण्यासाठी तसेच चवदार पोळी त्या ठिकाणी आहे, पांढरी पोळी आहे. आणि दुसरा याचा जे गुणधर्म आहे तो गव्हाचा जो दाणा आहे तो लांब आणि एकदम चमकदार दाणा आहे, ज्यामुळं आपल्याला मार्केटमध्ये गहू विक विकायला नेताना त्या ठिकाणी आपल्याला निश्चितच बाजारभाव जो आहे तो इतर वाणाच्या तुलनेमध्ये आपल्याला जास्त मिळतो. तिसरं, इतर वाणाच्या तुलनेमध्ये लवकर येण्याची क्षमता या के डब्ल्यू एक्कावन्न आणि के डब्ल्यू एकशे एक वाणामध्ये आहे. उत्पन्नाचा जर विचार केला तर बावीस क्विंटलपासून तर पंचवीस क्विंटलपर्यंत प्रति एकर उत्पन्न या के डब्ल्यू एक्कावन्न आणि के डब्ल्यू एकशे एक वाणामध्ये आहे. तर जर आपण या रब्बी हंगामामध्ये गहू पीक गहू पीक पेरणी करणार असाल तर आपण निश्चितच त्या ठिकाणी कावेरी सीड कंपनीचे के डब्ल्यू एक्कावन्न आणि के डब्ल्यू एकशे एक या वाणाची निवड करून नक्कीच त्या ठिकाणी पेरणी केली पाहिजे. के डब्ल्यू एक्कावन्न आणि के डब्ल्यू एकशे एक हे दोन वाण मार्केटमध्ये आपल्या जवळच्या सर्व कृषी केंद्रावर उपलब्ध आहेत. स्वतःहून आपण याची मागणी करून आपल्या शेतामध्ये पेरणी करावी. धन्यवाद.